ए छर छर छव छव हा छरके छव छव परत जर आली ना हा छरके हा छर छर बघू, हा छरके छर छर छव.
कुठं काय दिसत बी नाही की तिथं. कुणाला छर छर छव छव म्हणताय?
अगं ती मांजरीण आहे की, ती काय बसली खिडकीत दोन पायाची.
दोन पायाची?
हा दोन पायाची मांजरीण आहे. रोज डोकावती बघ खिडकीत ना, सारखं तिचं ध्यान आमच्या घरातच. दूध कुठे ठेवलंय आणि कधी मी पिऊन जाईल.
प्यो तुम्ही कशाला दूध घरात ठेवताय उघड?
होय तर मग काय घरात हकलून द्यावं काय? हा घरात
आणि दोन पायांची मांजरीन ही नवीनच आली बाया.
अगं ती दोन पायाचीच आहे की शेजारची मांजरीन. बघ दिसते का तुला टिटवी?
आ, आलं लक्षात, आलं लक्षात.
टोक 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 कसं गार डोळा फिरवती बघ. टोक टोक तो कसं गार डोळा फिरव दिसते का?
कळतंय की तिला बी, तिला कळतंय की बोलतय कोणाला म्हणून.
दिसते का? अगं पण जाय ना की छेर छेर म्हणलं तर लाप पाटवानी तिथं थांबती बघ की. अगं पण ही एक दिवशीच नाही ग, रोजच तिचं ग आमच्या घरात डोळा आहे. अशी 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 नजर लावून बघत बसते अशी, टक्का माका टक्का माका टक्का माका.
खुशी आहे.
कुठं दुधाच पातीला कुठं लोण्याचा गोळा घालतो या.
नाही पण असलं बरं नाही बरं का. असल्याला खरं यायचं बंद केलं पाहिजे ना, बघायचं बंद केलं पाहिजे असल्यांचं.
पण आता बघते तिला काय करायचं ग, ह्याला इलाजच नाही ग, काय करावं ती. तुझ्याकडे काय इलाज आहे का सांगते?
त्याला इलाज हाय, पण ही पाल हाय का मांजरीन हाय?
अगं मांजरीनच आहे की, नीट बघ.
पांढऱ्या पालीवानी दिसते किती.
माझं डोळं घे घे, तुला दिसतंय का नाही? घे बघ बघ ती मधल्या खिडकीत बघ बघ बघ.
हा होय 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 दिसलं दिसलं.
तू कोणत्या खिडकीत बघत होती?
इकडलं बघत होते.
अगं नाही, त्या मधल्या खिडकीत आहे बघ. तो तो
होय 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 दिसली बाया. अयो असली बाया, असले मांजरा कुत्री असली जवळ पळू नका, त्याला काहीतरी खाया घालून मारून टाका. चांगलं नव.
अगं पण ती शेजारीची आहे ती, काय करायचं त्याला इलाज नाही ना आपला.
इलाज काहीतरी करत.
हा उगा पाळते ती आणि दुसऱ्याला ताप करते ती.
हा त्यांना काय होईल, त्यांचं घर राहील सुरक्षित आणि आपल्याची घर लागल वाट.
हा मग काय कर, तसंच व्हायला लागलंय तर काय अगं ती काय हीच करा नाही की त्याला काय करावं तीच कळ नाही ग.
आणि कसं असते ते वडाळ वडाळ सवय लागलेली असते ह्यांना, ह्यांनी सुधरत नसते ते मेले तर काय म्हणते ते जितेची कोड मेल्याशिवाय जात नाही.
ती लय खरंच लय वडाळी सवय लागली अगं, लय वडाळ. तू रोज ह्या टायमाला येऊन बघत जा.
नाही मला घरचं काम झालं की मी येत जाईन की बघायला.
हा मी तुला माझ्यावर विश्वास बसत नाही ना, तुला खोटं वाटतंय ना, रोज ह्या टायमाला ये बघ तुला दिसते का नाही.
असं मग येतच जाईन. पण आता इलाज कराच गडे.
हम्म. काय करावं लागल?
आता काय हा का वेळ आपल्यापाशी कमी आहे, इलाज कराच.
करतीच तिला ना दुधात काय तर.
ह्याला ना दुधात काय तर घालतीच बघ. हिचा ना बंदोबस्त केल्याशिवाय राहतच नाही.
हा.
हो दे, एखादा माझ्याकडनं पाप झालं तर झालं, पण ना ह्याचा ना साफसपाटच करून टाकत असते. मला पण शेजारी म्हणते, हा कुठपर्यंत सण करायचं यांचं.
होय की. चला मग जाऊ का?
चल चल, बर बर, बाय बाय बाय.
बाय बाय.